नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मनमाड इंदूर रेल्वे मार्गाच्या भूसंपादनास लवकरच सुरुवात होणार आहे. अधिकाऱ्यांची देखील नियुक्ती झालेली. मनमाड इंदूर रेल्वे मार्गाबाबत एक मोठी अपडेट आहे. चला तर काय ही अपडेट आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला नेहमी भेटत राहतील. मित्रांनो, मनमाड ते इंदूर रेल्वे मार्गासाठी भूसंपादन प्रक्रिया आता नाशिक जिल्ह्यातही सुरू होण्याच्या मार्गावर आहे. या रेल्वे मार्गाच्या भूसंपादनासाठी जिल्हा प्रशासनाने उपजिल्हाधिकारी अधिकारी भूसंपादन वैतरणा जलविद्युत प्रकल्प रवींद्र भारदे यांची नियुक्ती केली आहे. एकूण तीनशे नऊ किलोमीटरचा हा रेल्वे मार्गात साधारणतः एकशे चाळीस किलोमीटरचा मार्ग महाराष्ट्रात आहे. धुळे जिल्ह्यात आधीच भूसंपादन सुरू झाले आहे. आता नाशिकच्या नांदगाव आणि मालेगाव ता मालेगाव तालुक्यातही रेल्वे मार्गासाठी एकशे वीस हेक्टरहून अधिक जागा संपादित केली जाणार आहे. मित्रांनो, अनेक वर्ष वर्षापासून रखडलेल्या मनमाड इंदूर रेल्वे मार्गाला भूसंपादनामुळे चालना मिळण्याची शक्यता आहे. काही महिने महिन्यापूर्वी पंतप्रधानाच्या अध्यक्षतेखाली समितीने अठरा हजार छत्तीस कोटी रुपयाची या प्रकल्पास मंजुरी दिली होती. या माध्यमातून महाराष्ट्र व मध्य प्रदेश या दोन्ही राज्यातील अविकसित भाग देशातील अन्य भागांशी रेल्वे मार्गाने जोडले जाण्यास मदत होईल. मनमाड, मालेगाव, धुळे, नरडाणा, शिरपूर, महू, इंदूर असा हा रेल्वे मार्ग होणार आहे. यातील महाराष्ट्रात साधारण एकशे चाळीस किलोमीटर अंतराचा मार्ग असेल. यामध्ये धुळे आणि नाशिक जिल्ह्याचा समावेश आहे. धुळे जिल्ह्यात नरडाणा शिरपूर भागात भूसंपादन सुरू झालेलं आहे मित्रांनो. त्यानंतर नाशिक जिल्ह्यात या प्रक्रियेबाबत रेल्वे प्रशासनाने विचारणा केली होती. जिल्हा प्रशासनाने भूसंपादन अधिकारी म्हणून उपजिल्हाधिकारी वैतरणा आणि जलविद्युत प्रकल्प जे रवींद्र भारदे यांचे नाव निश्चित केले आहे. याबाबतची माहिती रेल्वे मंत्रालयास दिली गेली आहे. नाशिकचा विचार करता नांदगाव, मालेगाव या दोन तालुक्यात या रेल्वे मार्गासाठी भूसंपादन होणार आहे. सुमार एकशे वीस हेक्टरहून अधिक जागा संपादित करण्याची शक्यता वर्तवली गेलेली आहे. धुळे मनमाड इंदूर रेल्वे मार्ग झाल्यानंतर काय याचं महत्त्व असणार आहे, तर मनमाड इंदूर हा रेल्वे मार्ग केवळ रेल्वेच्या फायद्याचंच नव्हे तर सर्वांसाठी उपयुक्त ठरणार आहे. या मार्गावर यंत्रमागचा मोठा व्यवसाय असून व्यावसायिकांना माल वाहतुकीचे स्वस्त साधन उपलब्ध होऊ शकते. मनमाड इंदूर रेल्वे मार्ग हा वाहतुकीसाठी उत्तम साधन ठरणार आहे. कृषी मालाचीही रेल्वेने अतिशय स्वस्तात वाहतूक होऊ शकते. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून रखडलेला मनमाड इंदूर रेल्वे मार्गाला अखेर चालना मिळालेली. आता जमीन संपादन झाल्यानंतर लवकरच जे रेल्वे ट्रॅकचं काम हे सुरू होईल असं.